या मोबाईलला पण आत्ताच स्विच ऑफ व्हायचं होतं. एक मिनिट, अं, मोबाईल मिळेल का? एक कॉल करायचा होता.
काय झालंय? काही अडचण आहे का?
माझं वॉलेट कुठं पडलं समजलंच नाही.
म्हणजे तुझ्याकडे पैसेच नाहीयेत?
हो.
जायचंय कुठे तुला?
तेच तर माहिती नाहीये. माझा मित्र येणार होता घ्यायला, पण त्याचाही मोबाईल लागत नाहीये. नोकरी शोधण्यासाठी आलो, पण आता कुठे जाणार, काय करणार हे पण माहित नाही.
काळजी करू नकोस, तुझा मित्रही येईल आणि तुला चांगली नोकरी पण लागेल.
स्वामी महाराज सांभाळा तुम्हीच.
काय म्हणालास?
स्वामी महाराज सांभाळा.
म्हणूनच बहुतेक कधी ना मी कोणाशी बोलणारी आज एका अनोळखी व्यक्तीशी बोलत आहे. चल, मी मंदिरात चालले स्वामींच्या दर्शनाला. येतोस तू पण?
पण
अरे चल रे, इथेच जवळ मंदिर आहे. स्वामी महाराज, हा जो कोणी असेल ना त्याला योग्य मार्ग दाखवा. ऐक ना, एक मिनिट थांब, हे घे.
अहो नाही नाही,
अरे माझ्याकडे पण एवढेच आहेत आणि ह्या पैशाने तुला काहीतरी खरंच मदत होईल. धर घे. अरे घे, कसला विचार करतेस, घे पटकन घे.
पण मी याची परतफेड कधी आणि कशी करणार?
हे आहेत ना, हे सगळं करून घेतील. नको टेन्शन घेऊस.
आधार हो तुम्ही स्वामी, श्वासात तुमचा निवास.